नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा Maharashtra Bharti updatesच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संबंधी महत्त्वाचे अर्थशास्त्रासंबंधी विचारले गेलेले महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, सगळ्यात पहिला आजचा प्रश्न आहे की मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? चार ऑप्शन आहेत. तर मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे खाजगी, सार्वजनिक व खाजगी क्षेत्रातील उद्योगांना समान वाव म्हणजे मिश्र अर्थव्यवस्था. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की साम्राज्यवादी किंवा भांडवलशाही अर्थव्यवस्था म्हणजे काय? तर यामध्ये बघा भांडवलदारांना वस्तू व सेवा बनवण्यासाठी मोकळीक दिली जाते. सरकार स्वतः यामध्ये हस्तक्षेप करत नाही. उदाहरण द्यायचं झालं तर अमेरिका, जपान, जर्मनी या देशांमध्ये साम्राज्यवादी किंवा भांडवलशाही अर्थव्यवस्था आहे. दुसरी आहे म्हणजे समाजवादी अर्थव्यवस्था. यात सरकार स्वतःच वस्तू व सेवा बनवते, तसेच खाजगी उद्योगांवर नियंत्रण ठेवते. ठीक आहे. तर याच्यामध्ये उदाहरण द्यायचं झालं तर रशिया या देशामध्ये समाजवादी अर्थव्यवस्था आहे. आणि तिसरी आहे मिश्र अर्थव्यवस्था. तर यात सरकार स्वतः वस्तू बनवते तसेच खाजगी उद्योगांवर बंधन आणत नाही. उदाहरणार्थ आपल्या भारतात, चीन आणि पाकिस्तान या देशांमध्ये मिश्र अर्थव्यवस्था आहे. ठीक आहे. तर मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? तर सार्वजनिक व खाजगी क्षेत्रातील उद्योगांना समान वाव. पुढचा प्रश्न दिला आहे की वित्तीय धोरण कोण तयार करते? वित्तीय धोरण कोण तयार करते? चार ऑप्शन आहेत बघा. तर बघा ऑप्शन बी, वित्तीय धोरण हे वित्तीय मंत्रालयाद्वारे तयार केले जाते. ठीक आहे. तसंच बघा कर ठरवणे, सबसिडी, खर्च, उत्पन्न हे वित्त मंत्रालय ठरवते. त्यालाच वित्तीय धोरण म्हणतात. ठीक आहे. तर वित्तीय धोरण हे अर्थसंकल्पाच्या स्वरूपात मांडले जाते. तुम्हाला माहितीच असेल, वित्तीय धोरण म्हटलं की जे अर्थसंकल्प वर्षातून एकदा मांडले जाते त्या अर्थसंकल्पात मांडले जाते. तर बघा वित्तीय आयोग, हा म्हणजे वित्त आयोग केंद्रीय करातील केंद्र व राज्य यांचा वाटा ठरवतो. ओके. आणि जे नीती आयोग आहे ते सरकारला धोरण ठरवण्याबाबत मार्गदर्शन करते. आणि RBI तुम्हाला माहितीच आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया देशाचे मौद्रिक धोरण ठरवते. म्हणजे रेपो रेट, बँक रेट आणि रिझर्व्ह रेपो रेट इत्यादी ठरवण्याचं काम असतं रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं. कळलं? वित्तीय धोरण कोण तयार करते? तर वित्तीय मंत्रालय. ऑप्शन बी उत्तर येईल इथे. तिसरा प्रश्न आहे की टिंबटिंब यांना अर्थशास्त्राचा जनक मानले जाते. व्हेरी IMP question, नेहमी हा प्रश्न विचारला जातो. टिंबटिंब यांना तर ॲडम स्मिथ यांना, ऑप्शन ए ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक मानले जाते. त्यांनी बघा म्हणजे ॲडम स्मिथ यांनी आपल्या वेल्थ ऑफ नेशन या ग्रंथात कल्याणकारी अर्थशास्त्राची तत्वे सांगितली. या ग्रंथामुळे अर्थशास्त्राला राज्यशास्त्रापासून वेगळे केले गेले, म्हणून त्यांना अर्थशास्त्राचे जनक मानले जातात. ठीक आहे. अर्थशास्त्राचे जनक IMP question आहे ॲडम स्मिथ यांना. त्यांचं बुक लक्षात ठेवा, वेल्थ ऑफ नेशन.
चौथा प्रश्न बघा. दिलेल्या वर्षात देशाच्या भौगोलिक सीमेरेषेच्या आत उत्पादित होणाऱ्या अंतिम वस्तू व सेवांचे बाजारभावानुसार येणारे मूल्य म्हणजे काय? कळला का प्रश्न? तर ऑप्शन सी इथे उत्तरेल GDP म्हणजे gross domestic product, option C उत्तर येईल इथे. ठीक आहे. तर GDP म्हणजे काय? आर्थिक वर्षात भौगोलिक सीमेच्या आत उत्पादित होणाऱ्या अंतिम वस्तू व सेवांचे बाजारभावानुसार येणारे मूल्य. दुसरी गोष्ट काय आहे? GNP. GNP म्हणजे काय? तर ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट. यामध्ये काय काय एका आर्थिक वर्षात भौगोलिक सीमेच्या ऐवजी भारतीय व्यक्तीने कमवलेले उत्पन्न ग्राह्य धरले जाते. ठीक आहे. आणि NDP म्हणजे काय? तर GDP मधून घसारा वजा केल्यानंतर मिळालेल्या उत्पादनाला नेट डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजे NDP म्हणतात. आणि चौथा आहे NNP. तर बघा GNP मधून, ठीक आहे, GNP मधून घसारा वजा केल्यानंतर मिळालेल्या उत्पादनाला नेट नॅशनल प्रोडक्ट म्हणजे NNP product म्हणतात. क्लिअर? पाचवा प्रश्न बघा. देशातील लोकांचे राहणीमान टिंबटिंबावरून ठरते. ठाणे चालक 2021ला हा प्रश्न विचारला गेला होता. देशातील लोकांचे राहणीमान हे ऑप्शन ए दरडोई उत्पन्न, ऑप्शन ए दरडोई उत्पन्नावरून लोकांच्या राहणीमानाचा अंदाज लावता येतो. तसंच बघा राष्ट्रीय उत्पादनावरून, ठीक आहे, राष्ट्रीय उत्पादनावरून देशाची अर्थव्यवस्था किती मोठी आहे याचा अंदाज लावता येतो. त्यासाठी बघा GDP वरून कळतं की आपल्याला देशाचे GDP किती आहे. ठीक आहे, तुमच्यासाठी आता प्रश्न आहे की GDP मध्ये आपला भारत देश कोणत्या रँकवर आहे? मला कमेंट करून सांगा. GDP wise Bharat कोणत्या रँकवर आहे? कमेंट करून सांगा. ठीक आहे, गरिबांचे प्रमाण मोजण्यासाठी दारिद्र्य रेषेची संकल्पना आहे. जे लोक ठरवलेल्या पातळीपेक्षा कमी कमवतात त्यांना दारिद्र्य रेषेखाली म्हणजे BPL, below poverty level, BPL असे म्हटले जाते. नंतर बघा रोजगाराच्या शोधात असलेले परंतु रोजगार न मिळालेले बेरोजगार. ठीक आहे. नंतर बघा सध्या बेरोजगारीचे प्रमाण हे 4% आसपास आहे. आज 2025 मध्ये बेरोजगारीचे प्रमाण हे 4% आसपास आहे आपल्या देशामध्ये. सहावा प्रश्न आहे की अमर्त्य सेन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? सांगली पोलीस भरती 2021ला हा प्रश्न विचारला गेला होता. अमर्त्य सेन म्हटलं की ऑप्शन ए अर्थशास्त्र या क्षेत्राशी संबंधित आहेत. बघा अमर्त्य सेन यांनी कल्याणकारी अर्थशास्त्रात मोलाचे योगदान दिले. त्यांना अर्थशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळाले होते 1998ला. तर 1999 साली भारतरत्न पुरस्कार देखील मिळाला. मानवी विकास निर्देशांक म्हणजे HDI मोजण्यात त्यांची प्रमुख भूमिका होती. ठीक आहे. आता महत्वाचं बघा, अर्थशास्त्राच्या संबंधित काही व्यक्ती आहेत, त्यांची नावं लक्षात ठेवा. अमर्त्य सेन, नंतर रघुराम राजन, शक्तिकांत दास, अरविंद सुब्रमण्यम, विवेक ओबेरॉय, जगदीश भगवती आणि सी रंगराजन हे अर्थशास्त्राशी संबंधित सर्व व्यक्ती आहेत, लक्षात ठेवा यांची नावं.
सातवा प्रश्न बघा. स्वातंत्र्योत्तर भारतीय अर्थव्यवस्थेचे वर्णन टिंबटिंब असे केले जाते. स्वातंत्र्योत्तर. तर बघा, ऑप्शन बी समाजवादी अर्थव्यवस्था. स्वातंत्र्योत्तर समाजवादी अर्थव्यवस्था. बघा, ब्रिटिश काळात भारताची अर्थव्यवस्था ही मुक्त अर्थव्यवस्था होती. परंतु स्वातंत्र्य मिळाले तेव्हा काँग्रेस पक्ष सत्तेत असल्यामुळे काँग्रेसच्या विचारधारांचा प्रभाव अर्थव्यवस्थेवर पडत असे. 1955च्या आवडी अधिवेशनात समाजवादी समाजरचनेचे तत्व स्वीकारले गेले. त्याच्या प्रभावाने समाजवादी अर्थव्यवस्था लागू झाली. तर बघा, 1991च्या वर्षापासून भारताची अर्थव्यवस्था ही मुक्त अर्थव्यवस्थेकडे झुकली गेली. पुढचा प्रश्न बघा, आठवा प्रश्न IMP question आहे बघा. मानवी विकास विकास निर्देशांक ठरवताना प्रामुख्याने कुठले निकष विचारात घेतले जातात? पहिला आहे आर्थिक निकष म्हणजे सरासरी राहणीमान. दुसरा आहे आरोग्य म्हणजे अपेक्षित आयुर्मान. तिसरा आहे शिक्षण म्हणजे शैक्षणिक कालावधी. चौथा आहे आनंदाचे प्रमाण म्हणजे हॅपीनेस इंडेक्स आणि पाचवा आहे अन्न उपलब्धता. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर येईल ऑप्शन सी 1, 2, 3 म्हणजे आर्थिक निकष, आरोग्य आणि शिक्षण या तीन गोष्टी विचारात घेतली जातात. आता बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मानवी विकास निर्देशांक म्हणजे HDI. HDI म्हणजे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स. तर याचे जनक विचारले जातात, तर त्यांचं नाव आहे मेहबूब उल हक. लक्षात ठेवा हा, लक्षात ठेवा, फाउंडर किंवा जनक ज्याने इंट्रोड्यूस केलं होतं HDI, त्यांचं नाव आहे मेहबूब उल हक. ठीक आहे. HDIची सुरुवात कधी झाली होती? तर 1990ला आणि याचं इंट्रोडक्शन म्हणजे जाहीर केलं होतं UNDP म्हणजे युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम यांनी. ठीक आहे. याचे मूल्य म्हणजे HDI calculate केलं जातं 0 ते 1च्या दरम्यान. जसं भारताचा आता सध्याचा HDI आहे 0.644. ठीक आहे. म्हणजे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये भारताचा आहे रँक 134 व सध्या आणि HDI आहे भारताचा 0.644. ठीक आहे. शेवटची गोष्ट म्हणजे HDIवरून मानवी विकासाचा दर्जा समजतो. HDIमध्ये बघा आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान हे घटक समाविष्ट आहेत. नववा प्रश्न बघा. वर्गीस कुरियन किंवा व्ही कुरियन हे नाव खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? नागपूर SRPF 2021ला हा प्रश्न विचारला गेला होता. तर ऑप्शन डी धवल क्रांती. हा वर्गीस कुरियन म्हटलं की धवल क्रांतीशी संबंधित आहे. ठीक आहे. वर्गीस कुरियन यांना धवल क्रांती किंवा दुग्ध क्रांतीचे जनक म्हणतात. अमूल या देशातील मोठ्या दुग्ध उद्योगाच्या घडणीत यांचा मोठा वाटा आहे. त्यांना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण असे तिन्ही पुरस्कार मिळाले आहेत. त्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार देखील मिळालेला आहे. लक्षात ठेवा, वर्गीस कुरियन यांना. तर दुसरी गोष्ट म्हणजे MS Swaminathan यांना हरित क्रांतीचे जनक म्हणतात. आता हे कन्फ्यूज होऊ नका. वर्गीस कुरियन म्हटलं की धवल क्रांती आणि स्वामीनाथन म्हटलं की हरित क्रांती. हा. स्वामीनाथन यांनी गहू, तांदूळ पिकात आमूलाग्र बदल घडवून आणला व उत्पादन वाढवले.
पुढचा प्रश्न, 10वा प्रश्न, ऑपरेशन फ्लड प्रोग्राम कशाशी संबंधित आहे? ऑपरेशन फ्लड म्हटलं की ऑप्शन सी, वाढीव दूध उत्पादन व संकलन. ठीक आहे. तर बघा, 1970 साली दुधाचे उत्पादन वाढावे यासाठी ऑपरेशन फ्लड प्रोग्राम योजना सुरू केली गेली. या अभियानामुळे भारत आज दूध उत्पादनात क्रमांक 1चा देश बनला आहे. अमूल या दूध कंपनीमुळे अभियान यशस्वी झाले, हा लक्षात ठेवा आहे. अन्नधान्याचे उत्पादन वाढीसाठी हरित क्रांती अभियान राबवण्यात आले. तर अन्नधान्य, तेलबिया यांचे उत्पादन वाढवण्यासाठी इंद्रधनुष्य अभियान राबवण्यात येत आहे. क्वेश्चन ऑफ the व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे की RBIचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहिती असेल तर या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करून सांगायचं आहे. सोबत बघा, आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. स्पर्धा परीक्षेसंबंधी लेटेस्ट अपडेटसाठी तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया महाराष्ट्र भरती अपडेट्सच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.